नमस्कार. चला विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला एक activity घ्यायची आहे, एक game खेळायचा आहे. कुठला बरं? कॉन्सन्ट्रेशनसाठी एक game खेळायचा आहे. Game सगळ्यांच्या तुमच्या ओळखीचा आहे, माहिती आहे का तुम्हाला? कोणता बरं? एक म्हणलं की टाळी वाजवायची, दोन म्हणलं की चुटकी वाजवायची. माहिती आहे ना सगळ्यांना? Are you ready? Ready? Start करायचं. एक म्हणलं की, दोन म्हणलं की, ओके, then start. एक, दोन. कुणी टाळी वाजवली? चला मध्ये बसा. एक, दोन. चला बसा मध्ये. सोहम, श्लोक, अजून कोण होतं टाळी वाजवलेलं? चला आरोही. जो चुकणार तो game मधून बाहेर. ओके. एक, एक, दोन. चला या आतमध्ये. एक, दोन. चला कोण आहे टाळी देणार? एक, दोन, एक, दोन. या समर्थ. हा, नीट कॉन्सन्ट्रेशन करा. एक, दोन, एक, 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 दोन, एक, दोन, एक. चला एक. चला कोण होता? हा, एक, दोन. चला एक, दोन. कोण आहे टाळी दिलेलं? बसा खाली. चला हा, एक, दोन. चला रेडी? आम्ही पलीकडे सरक जरा. आर्यन पलीकडे सरक. रुद्र, हा, आवाज बंद. यश, एक, दोन. बसा रुद्र. हा, एक, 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 दोन, एक, दोन.
श्लोकनी वाजवली. 1, 2, 1, 2. बसा आर्यन. हा, आता आपल्या game मध्ये उरलेत फक्त 5 जण. ओके, 1, 2, 1, 2, 1, 1, 1, 1, 1, 2, 2, 1, 2, 1, 2. मध्ये कुणीही टाळी वाजवायची नाही आउट झाल्यांनी. 1, 2, 2, 2, 2, 1, 1, 2, 1, 2. चला, फक्त एकटी राहिली. उभं राहा बाळा. शिवन्या, तुम्ही सगळ्यांनी टाळी वाजवली. Sit down. तुम्ही तिघही आउट. बघा, आपल्या पहिलीच्या आणि तिसरीच्या game मध्ये आजची विनर कोण आहे? कोण आहे? चला, शिवज्ञाचं क्लॅप करून हार्दिक स्वागत करायचंय. Very good, congratulation. Sit down. बघा, आपल्याला ह्या game मध्ये काय शिकायचंय? कॉन्सन्ट्रेशन करायला शिकायचंय. जर तुमचं कॉन्सन्ट्रेशन असेल की एक म्हणल्यावर टाळी, तर घाई होणार का? गडबड होणार का? नाही. म्हणून आपलं लक्ष एका जागेवर पाहिजे. लक्ष केंद्रीकरण करायला शिकायचं. ओके, समजलं? हो की नाही? हो की नाही? नक्की का?